रात्री अचानक दोन वाजता वाजला माया फोन. एवढ्या रात्री म्हटलं आता आहेच तरी कोण? नंबर पाहून तर बाप्पा जीवच माया भेला. रात्री दोन वाजता म्हणे जवाई, सासरे बा तुम्ही आता बिनधास्त मोल बोला. माई मोडली झोप भाऊ, मला नाही जमलं. आणि अर्ध्या रात्री फोन करणं म्हटलं जवई बा हे नाही जमलं. काय करू म्हणे बापा, झोपच नाही येऊन राहिली. आणि हे लाडकी बहीण योजना म्हणे आता बुराट कागद मागून राहिली. योजनेनं केलं म्हणे या साऱ्या गावाले पिस, आणि तुमच्या पोरीचे कागद जमा करू करू चालले म्हणे मा डोक्याचे रायल सुयल केस. ही योजना बनून आली म्हणे मस्त बायासाठी दिवाई, आणि सारेच लावलेल्या कामाला ही ना युवाई आणि जवाई. उठली सुटली की सेतूवर पळती म्हणे पोरगी झाली तुमची पिची. आणि सासरे बा पायटच्याच गाडीने येऊन राहिलो, काढून ठेव जा बरं तिची टिशी. पायटच्या गाडीने येऊ नका म्हटलं, माझी तब्येत काही बरी नाही. पायटच्या गाडीने येऊ नका म्हटलं, माझी तब्येत काही बरी नाही. आणि मी ही हिंडून राहिलो टीशीसाठी, बाबा दोन दिवसापासून घरी नाही. आणि मी ही हिंडून राहिलो टीशीसाठी, बाबा दोन दिवसापासून घरी नाही. नमस्कार.